अजित पवारांना बारामती न्यायालयानं समन्स बजावलेलं आहे. उमेदवाराला मतदान केलं तर पाणी बंद करू 2014च्या निवडणुकीमध्ये केलेल्या विधानाप्रकरणी हा समन्स बजावलेला आहे. माजी IPS अधिकारी सुरेश खोपडे यांनी ajit pawar यांच्या विरोधामध्ये 2014ला न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. मत दिलं नाही तर मासाळवाडी गावाचं पाणी बंद करीन अशी धमकीच जी आहे ती ajit pawar यांनी दिल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या फिर्यादीमध्ये 16 एप्रिल 2014ची ही घटना असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि याच विषयावर अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. नवनाथ, आपण बघतोय काल मतदान झालेलं आहे आणि आज अजितदादांना समन्स बजावण्यात आलंय.
हा, नक्कीच वृषाली, काल मतदान झालेलं आहे आणि आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांना 16 डिसेंबरला बारामती कोर्टात हजर राहण्याचा समन्स आलेला आहे. खरं तर 2014ला लोकसभेची निवडणूक होती आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुरेश खोपडे हे अपक्ष आप या पक्षाकडून उभे होते, तर त्यांच्या विरोधामध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुरेश खोपडे हे उमेदवार होते. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे यांनी, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी महादेव जानकर यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये उभं केलं होतं आणि त्याच दरम्यान सुप्रिया सुळे यांचा प्रचार करण्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar त्यावेळी 2014ला बारामती तालुक्यातील मासाळवाडी या गावामध्ये गेले होते आणि त्याच दरम्यान महादेव जानकर यांना त्या गावात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होणार असल्याची माहिती जी आहे ती ajit pawar यांच्याकडे होती. कारण त्या महादेव जानकर हे धनगर समाजाचे होते आणि त्या मासाळवाडी गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाज राहतो आणि ते मतदान महादेव जानकर यांना पडेल.
नक्कीच धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.